नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी शनिवारी म्हणजे 7 फेब्रुवारी रोजी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत भारत अमेरिकेतील व्यापार कराराचं निवेदन त्यांनी सादर केलं. या करारात भारतीय शेतकऱ्यांच्या हिताचं पूर्णतः संरक्षण करण्यात आल्याचा दावा सुद्धा वाणिज्य मंत्र्यांनी केला. तर भारतानं अमेरिकेच्या कोणत्या शेतमालासाठी बाजारपेठ खुली केली, म्हणजे आयातीवरील शुल्क शून्य केलं, कोणत्या शेतमालावर आयात शुल्क कोटा ठेवण्यात आला याची माहिती दिली. त्यामुळं भारत अमेरिकेच्या या व्यापार करारात शेतकरी सुरक्षित असल्याचं चित्र वरवर पाहता निर्माण झालंय. पण थोडं खाली डोकावून पाहिलं तर काय दिसतंय? खरंच सोयाबीन तेल, kapus aayat आणि डीडीजी आयातीचा धोका संपला आहे का? या कराराचा काय परिणाम भारतीय शेतकऱ्यांवरती होईल याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the Agrowon शोमधून करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर भारत अमेरिकेतील व्यापार कराराचं दोन्ही राष्ट्रातील संयुक्त निवेदन शनिवारी म्हणजे 7 फेब्रुवारी रोजी वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी एक्सवर सकाळी पोस्ट केलं. त्यानंतर माध्यमांमध्ये बातम्यांचा पूर आला. जीएम मका भारतात येणार, सोयाबीन तेलाची आयात वाढणार आणि डीडीजीचं म्हणजेच वाळलेल्या पशुखाद्याचा लोंढा भारतात येणार अशा बातम्यांनी जोर धरायला सुरुवात केली. दुसरीकडे विरोधकांनी टीकेची झोड उठवत पंतप्रधान नरेंद्र मोदींवर ट्रम्प समोर गुडघे टेकल्याची टीका केली. त्याचं कारण अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump यांनी सोमवारी माध्यमांवरती पोस्ट करून भारत रशियाकडून तेल खरेदी बंद करणार असल्याचं परस्पर जाहीर केलं, तर अमेरिकन शेतमालासाठी बाजारपेठ खुली करणार असल्याचा दावा सुद्धा केला. अमेरिकेने आयात शुल्क कपात करून 50 वरून 18% केल्याची घोषणा सुद्धा Donald Trump यांनीच करून टाकली. त्यावरून भारतात मात्र राजकीय गदारोळ निर्माण झाला. या करारामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडेल अशी टीका सर्व स्तरातून केली गेली. दरम्यानच्या काळात पंतप्रधान आणि वरिष्ठ मंत्र्यांनी मात्र या कराराचा तपशील जनतेसमोर मांडला नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीती आणि संभ्रम एकाच वेळी निर्माण झाला. परंतु अखेर या कराराचा तपशील आता समोर आलाय, म्हणजेच शनिवारी समोर आलाय. परंतु अद्यापही काही बाबतीत ठामपणे काही सांगता येत नाही अशी या कराराच्या तपशिलाची गोष्ट आहे. कारण वाणिज्य मंत्र्यांनी बऱ्याच गोष्टी तोंडीच जाहीर केल्यात, त्याचं अधिकृत कागद म्हणजे डॉक्युमेंट अद्यापही समोर आलेले नाहीत. जसं की काही गोष्टींवर tariff रेट कोटा लावण्यात येईल असं वाणिज्य मंत्री तोंडी म्हणालेत खरं, पण त्यात कोणत्या वस्तू आहेत आणि त्यावर किती कोटा लावण्यात येणार याबद्दल मात्र त्यांनी भाष्य करणं टाळलेलं आहे. आता सध्या काय दिसतंय तर भारतावरील आयात शुल्क अमेरिकेनं 18% केलंय आणि भारतानं मर्यादित शेतमालासाठी आपली बाजारपेठ खुली केली आहे असं सध्या तरी दिसतंय. निवेदनात दिलेल्या माहितीनुसार अमेरिकेतून भारतात सवलत वा शून्य शुल्क आयातीत ड्रायड डिस्टलरीज ग्रेन्स अर्थात वाळलेलं पशुखाद्य, पशुखाद्यासाठी लाल ज्वारी, विविध प्रकारचा सुकामेवा ज्यामध्ये बदाम, अक्रोड, पिस्ता यांचा समावेश असेल, ताजी आणि प्रक्रिया केलेली फळं, सोयाबीन तेल, वाईन, मद्य यांचा समावेश आहे असं स्पष्ट करण्यात आलेलं आहे.
त्यामुळे अद्यापही केंद्र सरकार काही तपशील लपवतंय का असा प्रश्न सुद्धा मनात येणं स्वाभाविकच आहे. कारण या करारामुळे अमेरिकेच्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होईल असं एकूण सध्या तरी चित्र दिसतंय. पण मग दुसरा एक प्रश्न आहे तो या करारामुळे मका, सोयाबीन, इथेनॉल, कापूस, दुग्धजन्य पदार्थाच्या आयातीची जी भीती शेतकऱ्यांच्या मनात होती त्याचं नेमकं काय झालं? कारण वाणिज्य मंत्र्यांनी मर्यादित का होत नाही, पण पशुखाद्य, सोयाबीन तेल, कापूस, पशुखाद्यासाठी लाल ज्वारी, विविध प्रकारचा सुकामेवा, ताजी आणि प्रक्रिया केलेली फळं, सोयाबीन तेल, वाईन, मद्य यांच्या आयातीसाठी परवानगी दिलेली आहेच की. तर यामध्ये शेतकऱ्यांना प्रामुख्यानं भीती आहे ती मका, सोयाबीन आणि कापूस, त्यासोबतच दुग्धजन्य पदार्थ आहे त्याची. आता या करारानुसार म्हणजेच या निवेदनानुसार बघितलं तर भारत हा DDG म्हणजेच मक्यापासून बनलेल्या पशुखाद्य आयातीला मोकळीक देणार असल्याचं स्पष्ट झालंय. पोल्ट्रीसाठी त्याचा वापर केला जातो, पण भारतात मोठ्या प्रमाणात पशुखाद्य निर्मिती केली जाते, त्यामुळे भारतात त्याची उपलब्धता मुबलक प्रमाणात असते आणि त्यामुळे लगेचच या पशुखाद्याची अमेरिकेतनं भारतात आयात वाढण्याची शक्यता नसल्याचं जाणकार सांगतायत. त्यामुळे या पशुखाद्याचा मोठा परिणाम हा दुग्धजन्य व्यवसायावरती होणार नसल्याचं सुद्धा बोललं जात आहे. दुसरी भीती आहे सोयाबीन तेलाची. भारत एकूण मागणीपैकी मोठ्या प्रमाणात खाद्यतेलाची आयात करतो, मात्र भारताच्या एकूण सोयाबीन तेल आयातीत अमेरिकेचा वाटा खूपच नगण्य किंवा कमी आहे. कारण अमेरिका सोयाबीन तेलाचा मोठा निर्यातदार नाही आहे. अमेरिका हा सोयाबीनचा निर्यातदार आहे. अमेरिकेत अन्न प्रक्रिया आणि बायोडिझेल कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात देशांतर्गत सोयाबीन तेलाचा वापर हा केला जातो. त्यामुळं तेलाचं अतिरिक्त उत्पादन अमेरिकेमध्ये मर्यादित होतं. अमेरिका GM म्हणजेच जनुकीय सुधारित सोयाबीनची जगभरात मोठी निर्यात करतो, परंतु भारतात मात्र GM पिकांवर बंदी आहे. त्यामुळे सोयाबीन तेलाची आयात भारतात अमेरिकेतनं वाढण्याची शक्यता तशी कमीच दिसते. आता कापसाच्या आयातीचा प्रश्न आहे, पण भारत अमेरिकेतून दरवर्षी kapus aayat करतो. नुकतंच अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसावरील आयात शुल्क सुद्धा भारतानं काढलंय. त्यामुळे कापसाची आयातही भारतात सुरूच असल्याचं आपल्याला या सगळ्यामध्ये दिसतंय. आणि यावरूनच या करारामुळे सोयाबीन, मका आणि कापूस बाजारावर मोठा परिणाम लगेचच होण्याची शक्यता कमीच असल्याचं जाणकार सांगतायत. आता वाणिज्य मंत्री गोयल यांनी ज्या पिकांची आयात केली जाणार नाही अशी यादी सुद्धा माध्यमांना दिली आहे. त्यामध्ये मांस, त्यासोबत पोल्ट्री, दुग्धजन्य पदार्थ, जनुकीय सुधारित पदार्थ, सोयाबीन, मका, तृणधान्य, भरडधान्य, केळी, स्ट्रॉबेरी, बटाटा, चेरी, लिंबूवर्गीय पिकं, वाटाणा, काबुली हरभरा, मूग, तेलबिया, काही पशुखाद्य, भुईमूग, मध, मॉल्ट, नॉन अल्कोहोलिक बेवरेजेस, त्यासोबतच फुल स्टार्च, इथेनॉल, तंबाखू यांच्या आयातीसाठी कसलीही सूट भारतानं या कराराच्या अंतर्गत देण्यात आलेली नाहीये असं वाणिज्य मंत्र्यांनी या निवेदनामध्ये स्पष्ट केलंय. त्यामुळे तुर्तास तरी सोयाबीन, मका, इथेनॉल आणि दुग्धजन्य पदार्थ आयातीची शक्यता संपलेली आहे असं आपल्याला मानायला हरकत नाही. आता तुर्तास का म्हणतोय, तर दोन्ही राष्ट्रांनी जाहीर केलेल्या संयुक्त निवेदनात असं सुद्धा सांगण्यात आलंय की या करारातील आयात शुल्कात भविष्यात बदल झाल्यास दोन्ही देशांना परस्पर दिलेल्या सवलतीचा आढावा घेता येणार आहे. तसंच पुढील काळात होणाऱ्या द्विपक्षीय व्यापार करारात भारतीय वस्तूंवरील आयात शुल्क आणखी कमी करण्याचा विचार अमेरिका करेल असं सुद्धा स्पष्ट करण्यात आलंय. पण ट्रम्प यांचा लहरीपणा बघता आली लहर केला कहर अशी होण्याची शक्यता सुद्धा पूर्णतः नाकारून चालत नाहीये. आता कराराला घेऊन काही इतर प्रश्न सुद्धा उपस्थित केले जात आहेत. पहिला म्हणजे अमेरिकेकडून भारतीय वस्तूवरील आयात शुल्क 18% कमी केलं जाणार आहे, तर भारत अमेरिकेच्या वस्तूवर आता शुल्क शून्य करणार आहे. पण अमेरिकेनं 50% आयात शुल्क लादण्यापूर्वी भारतातून अमेरिकेला जाणाऱ्या वस्तूंवर 3.3% शुल्क होतं, आता ते 18% असणार आहे. तर अमेरिकेतून भारतात येणाऱ्या वस्तूंवर 17% आयात शुल्क होतं, आता या करारानुसार शुल्क हे 0% असणार आहे. त्यामुळे हा करार भारताच्या फायद्याचा की तोट्याचा असाही प्रश्न उपस्थित केला जातोय. या करारातून भारताचं फार मोठं नुकसान होणार नाही असं सुद्धा प्रथमदर्शनी बोललं जात आहे. परंतु सफरचंदाच्या आयातीमुळे जम्मू आणि काश्मीर त्यासोबतच हिमाचल प्रदेशच्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात याचा फटका बसणार आहे. इतरही शेतमालाच्या आयातीत तो धोका नाकारता येतच नाही, पण त्यावर tariff रेट कोटा लावण्यात येणार असल्याचं वाणिज्य मंत्र्यांनी तोंडी जाहीर केलंय. दुसरीकडे प्रसिद्ध राजकीय विश्लेषक युगेंद्र यादव यांनी एक महत्त्वाचा प्रश्न सुद्धा उपस्थित केलाय. ते असं म्हणतात की व्हायची भीती होती तेच झालं. वरवर पाहता या करारात जीएम पिकांच्या आयातीला भारतानं दारं बंद केल्याचं दिसतं, पण मग जीएम मक्यापासून तयार करण्यात आलेलं ड्राईड डिस्टलरी ग्रेन म्हणजे डीडीजी आणि सोयाबीन तेल भारतात आयात करणं म्हणजे जीएम मका आणि सोयाबीनची एंट्रीच नाही का, असा सवाल सुद्धा राजकीय विश्लेषक यादव यांनी उपस्थित केला आहे. आता तुम्हाला याबद्दल काय वाटतंय, तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुमचं या कराराच्या बद्दल काय मत आहे तेही नक्की कळवा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.